हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? तर आज आलो आम्ही सक सकाळी मस्तपैकी मळ्यात, कारण पाईप बांधायचा होता झाडांना. तर मस्तपैकी आडवा पाईप बांधून घेतला. तेवढ्यात मस्तपैकी पोरांनी पाहिलं फणस पिकेल. मग काय पोर चढत होते झाडावर. मग काय त्याच्यात मग मी पण गेलो मस्तपैकी वर. मस्तपैकी वर गेल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्तपैकी त्याच्यातून एकच फणस पिकलं होतं. जे पिकतं ते काळं होतं. मग काय थोडंसं काळं पडलं होतं. मग त्याला उतरायचं होतं आपल्याला खाली. मग काय मस्तपैकी चराटाचा जुगाड करून मस्तपैकी बांधला आपण झाडाला. तर मग काय करवत इळा नव्हता, मग आपण घेतला एक सोपान. मग काय कापून बिपून मस्तपैकी सोडायचं होतं खाली. मग काय एक गडी होता सोडायला. तर मस्तपैकी फणस बिनस खाली सोडलं आणि ठेवून दिलं. मग आलो काँग्रेस गोळा करायला. काँग्रेस कापून ठेवला होता. मग गंज मारून व्हायचं होतं. मग काय आलो मस्तपैकी गायला वावरात बांधलं मस्तपैकी आणि आलो फणस कापायला. मग काय धरलं सगळ्यांनी फणस चारी बाजूंनी आणि मस्तपैकी घातलं पोटात इळा आणि मस्तपैकी कापलं. मस्त खूप मोठं होतं तर कापता येत नाही ना, म्हणून मस्तपैकी कापलं. मस्तपैकी गोड गोड खूप मोठं होतं फणस. मग काय फणस बिनस मस्तपैकी खाल्लं. फणस खाऊन मस्तपैकी आलो घास कापायला. तर गायला घास बीस कापला. पावसाचंही वातावरण खूप झालं होतं. मग गायला मस्तपैकी पाणी बिणी दाखवलं आणि बांधलं तिच्या जागेवर. होतं. भेटू.